हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा.
आणि आम्ही शहापूर तालुक्यातील सर्व कुणबी समाज कुणबी सेनेच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की शहापूर विधानसभेमध्ये महाविकास आघाडीला आम्ही जाहीरपणे पाठिंबा देत आहोत. असं आम्ही.
जुने ऋणानुबंध होते, ते एक चांगले मित्र होते आणि मग मित्राचा मुलगा म्हणून आज त्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे. मला या ठिकाणी विश्वास आणि खात्री वाटते की दोन हजार चौदा सालीसुद्धा विश्वनाथ पाटील साहेबांच्या कुणबी सेनेने मला पाठिंबा दिला होता आणि तेव्हा माझा विजय झाला होता आणि तेव्हा ते हे बेरेसाहेब अध्यक्ष होते आणि आज दोन.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. कुणबी सेनेचा पांडुरंग महादू बरोरांना जाहीर पाठिंबा. विश्वनाथ पाटील यांच्या आशीर्वादामुळे माझा विजय होणार, पांडुरंग बरोरा. शहापूर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार व महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार पांडुरंग बरोरा यांची प्रचारात आघाडी कायम असून आज पांडुरंग बरोरा यांचा सोगाव किन्हवली विभाग प्रचार दौरा सुरू होता. या दौऱ्यात किन्हवली येथील चौक सभा संपताच सायंकाळी पाच वाजता कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांच्या कुणबी सेना महाराष्ट्र राज्य या संघटनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष कृष्णा भेरे तसेच शहापूर तालुका अध्यक्ष जगन निपुर्ते यांनी पत्रकार परिषद घेऊन शहापूर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार व महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार पांडुरंग बरोरा यांना कुणबी सेनेचा जाहीर पाठिंबा असल्याचे जाहीर केले. या पत्रकार परिषदेस माजी आमदार पांडुरंग बरोरा, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा शेतकरी नेते दिलीप अधिकारी, कुणबी सेना महाराष्ट्र राज्य या संघटनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष कृष्णा भेरे, शहापूर तालुका अध्यक्ष जगन निपुर्ते, शहापूर तालुका उपाध्यक्ष अरुण सातवी, प्रमोद देसले, तालुका सचिव किसन भेरे, शहापूर तालुका युवक अध्यक्ष सचिन खाडे, कुणबी सेना प्रवक्ते विकास गोदडे, विलास जाधव, अशोक निमसे, महादेव निमसे, कैलास भोईर, वासुदेव भोईर, पांडुरंग भोईर, भास्कर वेखंडे, सुरेश गरद, विलास भोईर, अशोक निमसे, अरुण शेलार, मनोज बागुल, गोपाळ वाघे, रामनाथ उंबरगोंडे आदी मान्यवर उपस्थित होते. कुणबी सेनेच्या या पाठिंब्यामुळे शहापूर विधानसभा मतदारसंघात होणारी तिरंगी लढत आता एकाकी होणार असे चित्र निर्माण झाले आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार पांडुरंग बरोरा यांना विश्वनाथ पाटील यांचा आशीर्वाद मिळाल्याने माझा विजय होणार असा विश्वास पांडुरंग बरोरा यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला.
आज आपण सर्वच मान्यवर आमदार, माजी आमदार साहेब बरोरा साहेबांच्या प्रचारार्थ जमलेले सगळेच सर्व सर्व सन्माननीय व्यासपीठ, मी आता सगळ्यांचीच नावं घेत नाही आणि सगळेच सन्माननीय महत्त्वाच्याच व्यक्ती आहेत. आज या प्रचार दरम्यान आम्ही कुणबी सेनेच्या वतीने इथे आमचे सर्व तालुक्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सगळे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख सगळेच उपस्थित आहेत. एक कुणबी सेनेचा प्रवक्ता या नात्यातून मी कुणबी सेनेची भूमिका इथे मांडतोय की आम्ही गेले दोन तीन मीटिंग झाल्या आमच्या सगळ्या पाठिंब्यासंदर्भात, परंतु महाराष्ट्रातील जी काही परिस्थिती आहे म्हणजे बेरोजगारी असेल, महागाई असेल आणि गेल्या दहा वर्षातल्या भूलथापा असतील किंवा आपल्या शाहू फुलेंचा महाराष्ट्र, साधू संतांचा महाराष्ट्र, त्याची जी अवस्था आजच्या सरकारने करून ठेवलेली आहे, जे गलिच्छ राजकारण की जे आपल्या महाराष्ट्राला अभिप्रेत नाही.
हो, इथं ये ना, प्रेस कॉन्फरन्सला आहे ना.
मी वेगळ्या राज्यांची नावं घेत नाही, पण असं घडलं की एक दोन राज्यांची नावं येतात की असा महाराष्ट्र करून ठेवला आहे आणि खरोखरच अशा प्रकारे महाराष्ट्राची आपली ही अवस्था करून ठेवलेली आणि हे फोडाफोडीचं राजकारण हे कधीही इथे नव्हतं आणि हे सुशिक्षित माणसाला कधीही पटलेलं नाही. आणि त्यामुळं आम्ही सर्वच शहापूर तालुक्यातील कुणबी सैनिक आम्ही सगळ्यांनी आमचा निर्णय साहेबांना कळवला. अगदी त्यांच्या दोन तीन मीटिंग घेऊन कळवलं विश्वनाथ पाटील साहेबांना आणि आमच्या महाराष्ट्र राज्य कुणबी सेनेचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील साहेब यांनी सुद्धा आम्हाला स्थानिक पातळीवर मुभा दिली की तुम्ही स्थानिक पातळीवर निर्णय घ्या, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही निर्णय निश्चित करा. आणि आम्ही अगदी दोन ते तीन वेळा, आता मागच्या आठवड्यात आम्ही अगरवालला हॉलला सुद्धा बसलो होतो, तेव्हाही शंभर दीडशे कार्यकर्ते होते. आणि आम्ही शहापूर तालुक्यातील सर्व कुणबी समाज कुणबी सेनेच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की शहापूर विधानसभेमध्ये महाविकास आघाडीला आम्ही जाहीरपणे पाठिंबा देत आहोत, असं आम्ही माझ्या आमच्या जिल्हा प्रमुख आणि तालुका प्रमुख यांच्या वतीने मी इथे घोषित करतो.
त्यांची खुर्ची दादा पुढे ये ना.
अजून एक सांगतोय की बरेचसे आता मी एक स्पष्टीकरण पण करतोय की कालची एक मीटिंग झाली, त्यामध्ये गैरसमज नसावा म्हणून सांगतोय की विश्वनाथ पाटीलांनी आणि शिंदे साहेबांची मीटिंग झाली, त्याचे फोटो व्हायरल झालेले आहेत आणि सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे. परंतु रात्रीचा जो पाठिंबा आहे तो शिवसेना शिंदे या गटाशी आहे. जिथे जिथे शिंदेचे शिंदे साहेबांचे उमेदवार असतील, मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे उमेदवार असतील, तिथेच हा पाठिंबा आहे. बाकी अन्य ठिकाणी तो नाही, संपूर्ण महायुतीला नाही, हे निश्चित. आपणही त्या काही पोस्ट बघितले असतील, बहुजन विकास आघाडी आहे तिथे आम्ही वेगळा पाठिंबा दिलेला आहे आणि इकडे आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे.
विश्वनाथ पाटील यांनी जो शिंदे गटाला.
हा पाठिंबा देण्यासाठी सुद्धा थांबवला होता आणि सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय घेतलेला आहे त्यांनी.
महाविकास आघाडीचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांचा प्रचार सुरू आहे आणि या प्रचारात आपण अ, कुणबी सेनेचे पदाधिकारी म्हणून दाखल झालात. अ, काय नेमकी आपली भूमिका आहे?
नाही, साहेबांचे जे विकास कामांची पद्धत आणि आम्हाला त्यातून अपेक्षा आहेत तर त्यांनी चांगले काम करावे, त्याच्याने आम्ही प्रभावित होऊन त्यांना पाठिंबा दिलेला आहे. शहापूर तालुक्यात पूर्ण पाठिंबा दिलेला आहे.
शहापूर तालुक्याच्या वतीने पूर्ण पाठिंबा यांची घेऊन यांची.
बंधू, काय सांगाल, अ, आपल्या प्रचारादरम्यान आज कुणबी सेनेचा देखील आपल्याला पाठिंबा मिळतोय, वाढता पाठिंबा होतोय महाविकास आघाडीला, काय तुमची प्रतिक्रिया?
खरं म्हणजे कुणबी सेनेचे सरसेनापती आदरणीय विश्वनाथजी पाटील साहेब यांनी संपूर्ण म-, राज्यात बहुल शेतकरी समाजाला, शेतकरी वर्गाला, प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून देण्याचं अनेक लढे त्यांनी लढले, ते यशस्वी केले. त्यांची प्रामुख्याने भूमिका आहे की लोकांना, शेतकरी वर्गाला, ग्रामीण भागाला या ठिकाणी विविध आमची मुलं त्या ठिकाणी नोकरीला लागली पाहिजे, असे लढे त्यांनी त्यांचे आम्ही या ठिकाणी बघितले. शहापूरमध्ये प्रामुख्याने त्यांची सातत्याने मागणी होती पाणी परिषद घेऊन की शहापूर तालुका टंचाई मुक्त झाला पाहिजे. सातत्याने ते मला त्या ठिकाणी मार्गदर्शन करत होते आणि मग त्यांच्या मार्गदर्शनाने सुद्धा ही बाहुलीसारखी योजना शहापूर तालुका टंचाई मुक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आणली. पाटील साहेब जेव्हा जेव्हा एखादा विषय मला घ्याय द्यायचे तेव्हा ते मी मागील मागील पाच वर्षात मी आमदार म्हणून ते सभागृहात त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे विषय त्या ठिकाणी अधिवेशनात मांडत होतो. आणि म्हणून पाटील साहेब कुठल्या पक्षाला नाही तर व्यक्ती म्हणून त्यांनी हा पाठिंबा दिलेला आहे. माझ्या वडिलांचे आणि विश्वनाथ पाटील साहेबांचे जुने ऋणानुबंध होते, ते एक चांगले मित्र होते आणि मग मित्राचा मुलगा म्हणून आज त्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे. मला या ठिकाणी विश्वास आणि खात्री वाटते की दोन हजार चौदा सालीसुद्धा विश्वनाथ पाटील साहेबांच्या कुणबी सेनेने मला पाठिंबा दिला होता आणि तेव्हा माझा विजय झाला होता आणि तेव्हा ते हे बेरेसाहेब अध्यक्ष होते. आणि आज दोन हजार चोवीस आपल्या न्यूज चॅनलचं नावसुद्धा चोवीस तास आहे आणि दोन हजार चोवीस साल आहे. नक्कीच हा विजयसुद्धा विजय विजय मला विजय करण्यासाठी विश्वनाथ पाटील साहेबांचा आशीर्वाद महत्त्वाचा होता आणि तो पाठिंबा आज मला मिळाला. त्यांचे सर्व शिलेदार, सर्व तालुका अध्यक्ष, सर्व सहकारी आज या ठिकाणी मला ही प्रचार रॅलीत किन्हवली या ठिकाणी आज तो होतो तरी आमचे अरुणदादा शेलार आमचे मनोजजी बागुल यांनी पुढाकार घेऊन आज इथपर्यंत मला भेटण्यासाठी आले आणि त्यांनी या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे आणि माननीय विश्वनाथ पाटील साहेबांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि नक्कीच विजयानंतर तुमचा योग्य तो सन्मान या ठिकाणी माझ्याकडून राहिला जाईल एवढी विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद. रामकृष्ण हरी.
कुणबी सेना बरोरा साहेब आगे बढ़ो.
मी रॅलीला पुढे नेतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.